हॅलो गाईज, मी प्रज्ञा, Pradnya's Kitchenमध्ये आपल्या सर्वांचे मनापासून स्वागत आहे. तर मी आज बनवत आहे सुकी अशी मसूरची डाळ. तर ही डाळ अगदी झटकीपट होते. हा डाळ कांदा आहे ना, खायला खूप छान लागतो, अगदी टेस्टी. मुलांना आपण टिफिनलाही देऊ शकतो. तर पटकन आपण डाळ कांद्याची रेसिपी बघूया. त्याच्या अगोदर चॅनलवरती जर कोणी नवीन असेल तर चॅनल नवीन आहे, चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि हो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चला तर पटकन आपण रेसिपी बघूयात. तर मी इथं 1 ते 1.5 वाटी मसूरची डाळ घेतलेली आहे. हे बघा, तर जी डाळ आहे ना ती आपण स्वच्छ धुवून घ्यायची. हे बघा, डाळ धुतल्यानंतर कढई मी गॅसवरती ठेवलेली आहे. तेल टाकले, तेल छान गरम झाल्यानंतर एक कांदा बारीक चिरून टाकलेला आहे. कांदा आपल्याला तेलामध्ये छान भाजून घ्यायचा आहे. अगदी खूप सोपी रेसिपी आहे, अगदी झटकीपट 5 ते 7 मिनिटांमध्ये आपली डाळ तयार होते आणि ही डाळ शिजायला वेळ लागत नाही, अगदी पटकन डाळ शिजते ही. तर ही बघा डाळ धुवून घेतलेली आहे. तर कांदा पण छान भाजला आहे. हे बघा, तर आपण टिफिनला मुलांना देऊ शकतो ही डाळ, खूप सुंदर बनते. तर डाळ टाकायची आहे, धुतलेली आहे ती. अगदी साधी सोपी बनवलेली आहे रेसिपी, दुसरे काही मसाले वगैरे ॲड केलेले नाहीत. पण हीच भाजी अशीच खायला खूपच चवीला लागते. माझ्या मुलाला ही भाजी खूप आवडते. तर हे बघा, आपण डाळ घालून घेतलेली आहे. थोड्या मिनटं, 2 ते 3 मिनटं परतून घ्यायची चांगली तेला कांद्यामध्ये डाळ. आणि डाळ परतल्यानंतर आपण याच्यामध्ये लाल तिखट टाकायचं. हे घरचा साठवणीचा मसाला आहे, हे मी 2-2.5 चमचे टाकते. बघा, 2 चमचे टाकलेले आहे. आपल्या घरात आपण किती तिखट खातो त्याच्यावरती तिखट ठरवायचं. मी इथं 2 चमचे तर टाकले तिखट. छान मिक्स करून घ्यायचं. तुम्ही तुमच्या घरी जो लाल तिखट मसाला वापरता असाल ना तो टाका, छान होते भाजी.
आणि आता छान कोथिंबीर टाकायची. माझ्याकडं कोथिंबीर ॲक्च्युली नव्हतीच. हे बघा, पाणी टाकायचं, अगदी थोडंसंच पाणी टाकायचं. आपण आपल्याला डाळ सुकी बनवायची आहे, थोडंसंच पाणी टाकायचं, मीठ टाकायचं चवीनुसार. हे बघा, एकदा छान मिक्स करून घेऊया. आणि कोथिंबीर टाकायची भरपूर. माझ्याकडे कोथिंबीर नव्हती, मीठ टाकायचं चवीनुसार. कोथिंबीर संपली होती, थोडीशीच होती, तर मी थोडीशी टाकलेली आहे कोथिंबीर. तर झाकण ठेवून अगदी 4 ते 5 मिनटं झाकण ठेवायचं, बारीक गॅसच ठेवायचा. बारीक गॅसवर छान अशी आपली डाळ आहे ना ती फुलते. हे बघा, खूप छान अशी डाळ फुलून येते आणि पटकन अशी शिजते आणि चव एवढी भारी लागते ना ह्या डाळीची, खूप छान अशी चव लागते. आपण भाकरीसोबत, चपातीसोबत आणि भातासोबतही खाऊ शकतो डाळ, एवढी सुंदर होते ही डाळ. कशी छान फुललेली आहे. तर अशा पद्धतीने आपली डाळ झालेली आहे अगदी पटकन. चला मी आता डिशमध्ये काढून घेते. तर मी टिफिनसाठीच बनवली होती ही डाळ. तर माझ्या मुलाला हा डाळ कांदा खूप आवडतो, तर मी त्याच्यासाठीच बनवले होते. म्हटलं चला व्हिडिओ काढूया. तर प्लेटमध्ये काढलेले आहे. असं झटकीपट होणार आपला डाळ कांदा, मसूरची डाळ खूप छान लागते आणि चव तर अप्रतिम लागते. सुंदर अशी डाळ शिजलेली आहे. तर अशा पद्धतीने एकदा जरूर करून बघा, कारण ही डाळ खूप सुंदर होते. तर व्हिडिओ आवडला असेल तर चॅनल नवीन आहे, चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. छान असा आपला डाळ कांदा रेडी झालेला आहे. तर आपण खाऊन बघूया आपला डाळ कांदा कसा झालेला आहे ते. बघा, मी चपाती बनवली होती, चपातीसोबत खाऊन बघते. वाव, खूप सुंदर, अगदी खूप छान चव झालेली आहे, मस्त लागते. अगदी झटकीपट होणारी रेसिपी आहे आणि चवीला तर अप्रतिम आहे. चला तर मग बाय.